ये दुख काहे खतम नहीं होता बे. नीरज घायवानच्या मसान सिनेमाच्या क्लायमॅक्समध्ये बोटातली अंगठी पाहून जेव्हा त्याला कळतं की स्मशानभूमीत आलेलं प्रेत हे आपल्या मैत्रिणीचं आहे, तेव्हा हा सीन काळजाला लागतो. इथं स्क्रीनवर दिसणारा तरुण आपल्या आठवणीतून जात नाही. पुढे तो 2-4 सिनेमांमधून पुन्हा पुन्हा आपल्या भेटीला येत राहतो आणि प्रत्येक वेळी काहीतरी नव्याने पुन्हा देऊन जातो. पुढे हा प्रवास हाऊस the जोशपर्यंत येऊन पोहोचतो आणि vicky kaushal हे नाव सगळ्यांच्या तोंडी येतं. नुकताच आलेल्या छावामध्ये विकी कौशलने जोरदार अभिनयाने सगळ्यांची मनं जिंकली आहेत. त्यामुळे विकीचा मागचा सगळा प्रवास कसा राहिला असेल हा प्रश्न आपल्या सगळ्यांनाच पडलाय. त्याचं बालपण, त्याचं स्ट्रगल, त्याचं करिअर कसं राहिलं, मसानपासून तो छावापर्यंतचा त्याच्या करिअर प्रवासाबरोबरच एक सर्वसाधारण दिसणारा मुलगा हे खऱ्या आयुष्यातही छावा बनलेल्या विकीचं ट्रान्सफॉर्मेशन अनेकांना त्याच्या प्रेमात पाडणार आहे. हे नेमकं सगळं कसं घडलं हेच जाणून घेण्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. एका लहानशा गावात राहणाऱ्या एका तरुणाला त्याच्या वडिलांनी कर्ज घेऊन मुंबईला पाठवलं. पण मुंबईत येऊन स्थिरावणं इतकं सोपं नव्हतं. पण या तरुणानं हार मानली नाही. मिळेल ते काम करत त्याने आपला मार्ग शोधलाच. आधी त्याने स्टंटमॅन म्हणून कामाला सुरुवात केली आणि मग हा प्रवास स्टंट डायरेक्टरपर्यंत पोहोचला. पुढे Sham kaushal हे बॉलिवूडमधलं एक मोठं नाव बनलं. सध्याच्या काळात दंगल, डॉन, बाजीराव मस्तानी, पद्मावत, क्रिश 3 आणि बजरंगी भाईजान यांसारख्या चित्रपटांमधील स्टंट डायरेक्शन आणि ॲक्शन कोरिओग्राफीसाठी Sham kaushal हे ओळखले जातात. त्यांचाच मुलगा म्हणजे vicky kaushal. पण बाप इंडस्ट्रीत काम करतोय म्हणून विकीसाठी कुणीही पायघड्या अंथरल्या नाहीत. आज तो जिथं पोहोचलाय त्यात फक्त त्याचा आणि त्याचाच वाटा आहे. 16 मे 1982 रोजी मुंबईत जन्म झालेल्या विकीला स्वतःलाही माहीत नव्हतं की तो एक दिवस ॲक्टर होणार आहे. त्याला लहानपणापासूनच क्रिकेट आणि अभ्यासाची खूप आवड होती. त्यानं त्याचं शिक्षण सेठ चुन्नीलाल दामोदरदास बर्फीवाला हायस्कूलमधून पूर्ण केलं. शाळा झाल्यावर 2009मध्ये त्याने मुंबईच्या राजीव गांधी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून मेकॅनिकल इंजिनिअरिंगची डिग्री मिळवली. पण लवकरच आपण हे काम करू शकणार नाही हे त्याच्या लक्षात आलं. मग त्याने रीतसर प्रशिक्षण घेऊन ॲक्टिंगमध्ये करिअर करण्याचा निर्णय घेतला. पण बॉलिवूडमध्ये काम करणं म्हणजे काय खायची गोष्ट नसते. अपेक्षेप्रमाणे सुरुवातीला त्यालाही काम मिळालं नाही. मग त्याने असिस्टंट डायरेक्टर म्हणून काम सुरू केलं. विकीने अनुराग कश्यपसोबत गँग्स ऑफ वासेपूरमध्ये असिस्टंट डायरेक्टर म्हणून काम केलं. इथे त्याच्या बरोबरीला नीरज घायवानही होता. मग पुढे नीरजने मसानवर काम करायला सुरुवात केली तेव्हा त्याने विकीला ऑडिशनसाठी बोलवलं आणि अशा पद्धतीने मसान हा त्याचा पहिला वहिला सिनेमा राहिला. यात त्याच्या बरोबरीला रिचा चड्ढाही होती. मसान बॉक्स ऑफिसवर नाही पण फेस्टिवलमध्ये बराच गाजला आणि हीच विकीची सुरुवात राहिली. याआधी लव शौदे चिकन खुराना आणि बॉम्बे वेल्वेट सारख्या सिनेमात त्याने छोटे रोल केलेच होते. पुढे त्याने जुबान, रमण राघव 2.0, मनमर्जिया असे अनेक सिनेमे केले. पण विशेष अशी त्याची कुणी दखल घेतलीच नाही. पण विकी आपलं काम करत राहिला आणि मग त्याने राजी केला. यातूनच त्याच्या अभिनयाचं विशेष कौतुक केलं गेलं. संजूमध्येही तो लोकांना आवडला. यानंतर आलेल्या उरी the surgical स्ट्राईकने विकीला खऱ्या अर्थाने मेनस्ट्रीममध्ये आणलं. त्यात त्याने सैन्यातल्या जवानाची भूमिका केली. या सिनेमात विकीच्या अभिनयाचं लोकांनी खूप कौतुक केलं. या सिनेमासाठी विकीला बेस्ट ॲक्टरचा राष्ट्रीय पुरस्कारही मिळाला.
या सिनेमाने अनेक कमाईचे रेकॉर्ड मोडले. यानंतर विकी कौशलने 2021ला सगळ्यांनाच धक्का दिला. त्यानं थेट कटरीना कैफशी लग्न करून सगळ्यांना कोड्यात टाकलं होतं. त्यावेळी चाहत्यांसाठी हा फार मोठा सुखद धक्का होता. सध्या अनेक लोकप्रिय जोड्यांपैकी हीही एक जोडी ओळखली जाते. पुढे तो गोविंदा नाम मेरा, सरदार उधम, जरा हटके जरा बचके, डंकी आणि सॅम बहादूर यांसारख्या सिनेमांमधून लोकांना भेटत राहिला. सरदार उधम आणि सॅम बहादूर हे दोन्ही सिनेमे बायोपिक होते. त्यात त्याने पुन्हा आपली ताकद सिद्ध करून दाखवली आणि सध्या छावा बनून तो बॉक्स ऑफिसवर डरकाळी फोडतोय. त्यानं छावामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका जिवंत करून राजेंना एक प्रकारे अभिवादन केलंय. सिनेमासाठी त्याने घेतलेली मेहनत पडद्यावर दिसून येते. या रोलसाठी त्याने 100 किलोपेक्षा जास्त वजन वाढवलं होतं. शिवाय घोडेस्वारी, तलवारबाजी आणि काठी चालवण्याचं ट्रेनिंगही घेतलंय. छावा हा त्याच्या आजपर्यंतच्या करिअरमधला माइलस्टोन ठरलाय, कारण सिनेमा बॉक्स ऑफिसवर मोठं यश मिळवतोय आणि vicky kaushal खऱ्या अर्थाने आज बॉलिवूडचा सुपरस्टार या रांगेत येऊन बसलाय. यामुळे येत्या काळात त्याचा भाव वधारणार आहे हे नक्की आहे. एकेकाळी मुंबईच्या लोकलमध्ये धक्के खात फिरणाऱ्या, ऑडिशनसाठी तासन तास रांगेत उभा राहणाऱ्या या कलाकाराची अंदाजे संपत्ती आज 41 कोटी रुपये इतकी आहे. सिनेमा, सोशल मीडियावर ब्रँड एन्डोर्समेंट आणि प्रमोशनल पोस्टमधून तो कमावतो. त्याच्या एका सिनेमासाठी तो 15 ते 20 कोटी रुपये घेतो. सध्या त्याच्याकडे मुंबईत एक आलिशान फ्लॅट आणि अनेक महागड्या गाड्या आहेत. गेली अनेक वर्ष बॉलिवूडमध्ये कष्ट करणारे Sham kaushal आज अभिमानाने आणि कौतुकाने विकीकडे पाहत असतील, कारण हे यश त्याने स्वतःनेच मिळवलं. एवढं यश मिळूनही त्याच्यात असलेली विनम्रता आणि साधेपणा सर्वांना भावतोय. त्यामुळे त्याच्या चाहत्यांच्या संख्येत अजूनही वाढ होतीच आहे आणि दमदार ॲक्टिंगमुळे त्याच्याकडून अपेक्षा अजून वाढल्या. तुम्हाला एक छावामधील विकीची ॲक्टिंग कशी वाटली, आवडली आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.